हॅलो फ्रेंड्स, बघा एलिमेंट दिलेला आहे आणि त्याची Valency काढायची आहे. असा जर क्वेश्चन पेपरमध्ये आला तर चक्कर तर नक्कीच येणार, पण Valency काही निघणार नाही. बघा Valency काढायसाठी मी साधी सोपी ट्रिक्स घेऊन आली आहे, लक्ष देऊन पहा. बघा सिक्वेन्सनुसार एलिमेंट्स दिलेले आहेत आणि त्याची काय काढायची आहे, Valency काढायची आहे. मग बघा ट्रिक्सनुसार आपण कशी काढणार आहे. सगळ्यांना वन टू फोर पर्यंत नंबर्स काउंट करता येतात, बस तेच लक्षात ठेवायचे. बघा काय करायचं, सुरुवातीला वन, झिरो आणि वन लिहून घ्यायचे, त्यानंतर टू, थ्री आणि फोर. बघा आले तिथपर्यंत. त्यानंतर फोर पासून डिसेंडिंग ऑर्डर करायची, थ्री, टू, वन आणि झिरो. आहे की नाही सोपं? त्यानंतर इथे झिरो आहे. मग आता बघा वन, टू, थ्री आणि फोर. मग फोर पासून परत डिसेंडिंग ऑर्डर, बघा थ्री, टू, वन, झिरो. मग झिरो पर्यंत आलं, मग परत वन आणि टू. बघा आहे की नाही सोपं? Valency निघेल की नाही पटकन? विदिन अ सेकंदामध्ये Valency तुम्ही काढू शकता. बघा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच ट्रिक्सचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र मुळीच विसरू नका.